नमस्कार, लोकदक्ष मराठी न्यूजतर्फे भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पाचोरा येथील संत गाडगेबाबा शिक्षण संस्थेतर्फे 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीतर्फे व अमोल शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली विद्यार्थ्यांना तिरंगा झेंडे व स्टिकर, बिस्किट, फळांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहणाने झाली. राष्ट्रगीताने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. यावेळी श्री प्रदीप मोतीराम पांडे, संस्थापक अध्यक्ष, श्री संत गाडगेबाबा शिक्षण संस्था पाचोरा, जिल्हा जळगाव, सो मीनाक्षी प्रदीप पांडे, अध्यक्ष, श्री संत गाडगेबाबा शिक्षण संस्था पाचोरा, स्वर्गीय कालिंदीबाई पांडे मतिमंद निवासी विद्यालय पाचोरा, तसेच भाजप शहर अध्यक्ष दीपक भाऊ माने, सरचिटणीस जगदीश भाऊ पाटील, उपाध्यक्ष सतीश देशमुख, चिटणीस प्रदीप पाटील, युवा मोर्चा अध्यक्ष योगेश ठाकूर, चिटणीस उमेश माळी, रहीम बागवान, टिपू देशमुख, हेमंत पाटील उपस्थित होते. शेवटी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.